Sandra ann Taylor यांच्या एनर्जी ओरॅकल डेकमधून Sun हे कार्ड आपण आता बघणार आहोत. तर या कार्डचा अर्थ काय आहे? सूर्य हे यश, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. हे कार्ड तुम्हाला सांगते की तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे जा. हे कार्ड आनंद, सकारात्मकता, समृद्धीचे सूचक आहे. तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडणार आहेत. सूर्यप्रकाशाप्रमाणे सत्य देखील लपून राहत नाही. हे कार्ड तुम्हाला इशारा देते की प्रामाणिक राहा आणि सत्य स्वीकारा. सूर्य उदय होतो तेव्हा नवीन दिवसाची सुरुवात होते. त्यामुळे हे कार्ड नवीन संधी आणि ताजेतवाने सुरुवात आणि नवीन ऊर्जा दर्शवते. आता आपण एनर्जी ओरॅकल कार्डमधील Sun या कार्डचा, प्रतिमेचा आणि प्रत्येक चिन्हाचा अभ्यास करणार आहोत, त्याचा अर्थ बघणार आहोत. तर याच्यासाठी मी एडिट केलेली जी प्रतिमा आहे त्याचा मी यूज करणार आहे. तिथे मी हे एक्सप्लेनेशन सांगणार आहे. Sun एनर्जी ओरॅकल कार्डमधील प्रतिमेचा आणि त्यातील प्रत्येक चिन्हाचा आता मी अर्थ सांगणार आहे, म्हणजेच इमेजरी एक्सप्लेनेशन देणार आहे. तर हा बाणाने जो दाखवलेला तेजस्वी सूर्य आहे, तेजस्वी सूर्य म्हणजे स्पष्टता, यश, सकारात्मकता आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. पाण्याने आणि कमळांनी भरलेला हा जो कप आहे, हा जो बाणाने दर्शवला आहे हा कप आहे, हा भावनिक संतुलन, आध्यात्मिक जागृती आणि अंतर्गत शांती दर्शवतो. या कपमध्ये जी मत्स्यकन्या दाखवलेली आहे, मरमेड दाखवलेली आहे, ती अंतर्ज्ञान, गूढता आणि अवचेतन भावना यांचे प्रतीक आहे. मत्स्यकन्येच्या उजव्या हातात सोनेरी रंगाची चकती आहे. ही चकती शहाणपण, संपत्ती आणि इच्छा पूर्ण करण्याच्या शक्तीचे प्रतीक आहे. या इमेजमध्ये वेली असलेली झाडं दाखवलेली आहेत. ती वाढ, परस्पर संबंध आणि अडचणींवर मात करण्याची क्षमता दर्शवितात. झाडाच्या फांदीवर लटकलेले हे जे पुस्तक आहे, हे लपलेले ज्ञान, आध्यात्मिक शहाणपण आणि शिकण्याच्या संधीचे प्रतीक आहे. कपाला लटकलेले हे जे वाद्य आहे उजव्या बाजूला, हे महत्त्वाचा संदेश, आत्मप्रकाशन आणि जागृतीसाठीचा सिग्नल आहे. झाडाच्या फांदीला कपड्यात गुंडाळलेले जे बाळ आहे डाव्या बाजूला, हे बाळ नवीन सुरुवात, निष्पापता आणि परिवर्तनाची शक्यता दर्शवते. डाव्या बाजूला खालच्या बाजूला खुले दरवाजे असलेला पिंजरा आहे. तो स्वातंत्र्य आणि मर्यादांमधून मुक्तता, बंधनांपासून सुटका दर्शवितो. त्यामध्ये पक्षी आणि तिथे पंख सुद्धा दिसत आहेत. ते आध्यात्मिक मार्गदर्शन, दैवी संदेश आणि उच्च ज्ञानाचे प्रतीक दर्शवत आहेत.
कपमधून पाण्याबाहेर उडी मारणारा जो सोनेरी मासा आहे हा संधी, धाडस, परिवर्तन आणि नवीन झेप घेण्याचे प्रतीक आहे. याचा अर्थ हे कार्ड जेव्हा तुमच्यासाठी येतं तेव्हा तुमच्या आयुष्यात खूप मोठा सकारात्मक बदल घडून येणार आहे. Sandra ann taylor यांच्या एनर्जी ओरॅकल डेकमधील सूर्य हे कार्ड नवीन सुरुवाती, सर्जनशीलता आणि वैयक्तिक वाढीचे प्रतीक आहे. आता सूर्य हे कार्ड, सन हे कार्ड अपराईट जेव्हा येतं, सरळ स्थितीत जेव्हा येतं तेव्हा त्याचा काय अर्थ होतो हे आपण बघणार आहोत. तर हे नवीन सुरुवाती, आशा, सकारात्मकतेचे प्रतीक आहे. आत्मविश्वास, प्रेरणा आणि आनंद अनुभवण्याचा काळ दर्शवते. सर्जनशीलता वाढते, नवीन कल्पना आणि संधी निर्माण होतात. तुमच्या जीवनातील प्रकाश अधिक तेजस्वी होतो. तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळते. स्वतःची खरी ओळख आणि क्षमता शोधण्याचा हा योग्य काळ आहे. आत्मविकासासाठी आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी अनुकूल परिस्थिती आहे. प्रेम, नाती, संबंध आणि वैयक्तिक आयुष्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे जर हे कार्ड अपराईट म्हणजे सरळ स्थितीत येत असेल तर. जेव्हा हे कार्ड उलट स्थितीत येते म्हणजे रिव्हर्स्ड येते तेव्हा त्याचा काय अर्थ होतो हे आता आपण बघणार आहोत. तर सर्जनशीलता आणि आत्मप्रेरणेमध्ये अडथळे येऊ शकतात. स्वतःबद्दल शंका आणि दिशाहीनता जाणवू शकते. आशा आणि आनंदाचा अभाव, मानसिक थकवा किंवा नकारात्मक विचार वाढू शकतात. तुमच्या प्रयत्नांना अपेक्षित ते यश मिळत नसेल तर धीर सोडू नका. भूतकाळातील अडथळे आणि निराशा सध्याच्या निर्णयांवर परिणाम करू शकतात. निसर्गात वेळ घालवा, ध्यानधारणा करा आणि तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागृत करा. तुम्ही खऱ्या प्रकाशापासून दूर जात आहात का हा प्रश्न स्वतःला विचारा आणि योग्य दिशा निवडा. सन या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो आहे? सूर्य कार्ड तुम्हाला सूचित करते की प्रकाश आणि सकारात्मकता तुमच्या आयुष्यात प्रवेश करत आहे. तुमच्या अंतर्गत प्रकाशाला स्वीकारा आणि त्याच्या साहाय्याने नवीन सुरुवाती आणि सर्जनशीलतेचा आनंद घ्या. आणि जेव्हा हे कार्ड तुमच्यासाठी येतंय तर तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकतात. सकाळी उठून तुम्ही सूर्याला जर अर्घ्य द्याल आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा जप कराल तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. म्हणजे ज्या प्रकारे सूर्य आकाशात एकटा असून सगळ्या प्लॅनेट्सला गव्हर्न करतो, त्याच प्रकारे बिझनेसमध्ये किंवा जॉबच्या ठिकाणी तुमचं प्रभुत्व यावं, तुम्हाला लोकांनी रिस्पेक्ट द्यावा, समोरून रिस्पेक्ट द्यावा, यासाठी सूर्याची पूजा तुम्ही केली पाहिजे. आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही म्हणू शकतात किंवा सूर्याला अर्घ्य दिलं 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा ओम घृणी सूर्याय मंत्राचा जप करून तांब्याच्या लोट्यातून पाणी अर्पण करायचं आहे सूर्याला आणि ह्या मंत्राचा जप करायचा आहे. हे तुम्ही करू शकता. Sandra ann taylor यांनी जेव्हा हे एनर्जी ओरॅकल कार्ड्स बनवले तेव्हा प्रत्येक कार्डसोबत त्यांनी एक ॲफर्मेशन सुद्धा दिलेले आहे. तर सन कार्डच्या संबंधित त्यांनी काय ॲफर्मेशन दिले आहे? आता मराठीमध्ये हे ॲफर्मेशन्स थोडे वेगळे वाटू शकतात, त्यामुळे इंग्लिशमध्ये मी इथे ॲफर्मेशन लिहून सुद्धा दाखवते. तर इंग्लिशमधलं ॲफर्मेशन तुम्ही म्हटलं तरी सुद्धा चालणार आहे. I open my heart and life to creative inspiration of divine love. I choose to create happiness in every new day. मी माझे हृदय आणि जीवन दैवी प्रेमाच्या सर्जनशील प्रेरणेसाठी उघडतो आणि मी प्रत्येक नवीन दिवशी आनंद निर्माण करण्याचा निर्णय घेतो. तर अशा प्रकारे हे ॲफर्मेशन आरशासमोर उभं राहून स्वतःच्या डोळ्यात बघून तुम्ही म्हटलं तर तुम्हाला त्याचा जास्त इफेक्ट येईल. तर तुम्ही अशा प्रकारे ॲफर्मेशन्स म्हणू शकतात. तुम्हाला हे कार्ड कसे वाटले? तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.